आज आपण आलो आहे शिऊर येथे सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या 232व्या जयंतीनिमित्तानं, 332व्या जयंतीनिमित्तानं आणि आपल्यासोबत आहे संत शिवाजी संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त पारायण पंढरीनाथ महाराज पगार भाऊ यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ का जनतेला भाऊ या उद्देशानं काय संदेश देणार आहे आणि भाऊची काय संकल्पना आहे त्याच्या बाबतीत हे आपण भाऊकडून जाणून घेऊ.
आज या शिऊर या ठिकाणी लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याच्या प्रांगणात समस्त ग्रामस्थ व समाज बांधव यांच्याकडून सुभेदार श्री मल्हारराव होळकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी एकत्रित झालेले सर्व नागरिक व तरुण मंडळी यांनी या जयंतीच्या निमित्ताने आज श्री मल्हारराव होळकर यांच्या प्रतिमेचं प्रतिकपूजन केलेलं असून त्या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आपल्या भारतीय धर्मामध्ये आणि मराठा सरदारांचा जो अतिशय ज्वलंत असा काळ होता त्याच्यामध्ये सुभेदार मल्हारराव होळकरांचं कार्य आहे. समग्र भारतभर भारतीय लोकांना त्याचं आणि ज्ञान आहे. त्याचबरोबर त्यांनी आपल्या राष्ट्राकरता, समाजाकरता, समाजहिताकरता जे काम केलेलं आहे त्याच कामाची प्रेरणा या युगपुरुषांनी महापुरुषांच्या कार्यातून मिळत असते. म्हणून त्यांच्या जयंती आणि पुण्यतिथीचं मोठं असं महत्त्व असतं. वेगवेगळ्या काळामध्ये या महापुरुषांच्या जयंती आणि पुण्यतिथी साजऱ्या करण्याची जी परंपरा आहे ती समस्त नागरिकांनी, ग्रामस्थांनी या ठिकाणी जोपासलेली आहे. त्याच्यातून अतिशय चांगली प्रेरणा पुढच्या पिढीला मिळावा हाच हेतू या महापुरुषांच्या प्रतिमेच्या पूजनाच्या पाठीमागे असतो. अशा प्रकारे पुन्हा एकदा या सर्व उपस्थित सज्जनांनी, भाविकांनी, समाज बांधवांनी, ग्रामस्थांनी हे कार्य केल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो.
यानंतर आपल्यासोबत आहे दानके सर, यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
आज आपण मल्हारराव होळकर यांची 332व्या जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. या मल्हारराव होळकर यांचं कार्य संपूर्ण भारतभर आपल्याला माहीतच आहे. मल्हारराव होळकर यांचा जो जन्म आहे तो 16 मार्च 1693 रोजी आपल्या महाराष्ट्रातील होळ या गावी झाला होता. आणि हे होळकर घराणं संभोजी राजे व त्यांची आई गौतमी बाई यांच्या पोटी हा मल्हाररावांचा जन्म झालेला होता. मल्हाररावांनी पेशव्यांच्या घराण्यामध्ये मराठा सरदारांमध्ये प्रवेश केलेला होता आणि बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतभर मल्हाररावांनी हे कर्तृत्व गाजवलेलं होतं. अटकेपार झेंडे या मल्हाररावांनी गाजवलेले होते. अशा या थोर महापुरुषांची जयंती आपण या अहिल्याबाई होळकर यांच्या प्रांगणामध्ये आपण करत आहोत. या समस्त समाज बांधवांना, गावकऱ्यांना या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.